नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कन्नड विधानसभा मतदारसंघात संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका आणि सोयगाव तालुक्यातील बनोटी हे महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कन्नड विधानसभा मतदारसंघास 105 क्रमांक दिलेला आहे आणि हा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा कन्नड विधानसभा मतदारसंघ अगदी उत्तरेकडे येतो, तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघ हे जालना लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत आणि उर्वरित 6 विधानसभा मतदारसंघाचा संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा कन्नड विधानसभा मतदारसंघ येतो. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उदयसिंग राजपूत हे विजयी झाले होते. त्यांना 79,225 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना 60,535 मते मिळाली होती. अशा प्रकारे 18,690 मताच्या मताधिक्याने या 2019च्या विधानसभा निवडणुकीत कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार उदयसिंग राजपूत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014ची विधानसभा निवडणूक देखील राजपूत यांनी लढवली होती, परंतु ते यांचा पराभव झाला होता. हर्षवर्धन जाधव तेव्हा शिवसेनेचे उमेदवार होते आणि 2014 मध्ये उदयसिंग राजपूत यांचा पराभव केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर चंद्रकांत खैरे यांनी उदयसिंग राजपूत यांना शिवसेनेत घेऊन त्यांना उमेदवारी मिळवून दिली आणि त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला. 2009च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हर्षवर्धन जाधव हे विजयी झाले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून हर्षवर्धन जाधव हे विजयी झाले होते आणि 2019ला त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली लोकसभेची संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून. त्याचबरोबर त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी या कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु हर्षवर्धन जाधव यांचा उदयसिंग राजपूत यांनी पराभव केला. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि त्यामध्ये या 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून हर्षवर्धन जाधव यांचा विजय झाला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तेव्हा असणारे उदयसिंग राजपूत यांचा पराभव केला होता. तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत उदयसिंग राजपूत शिवसेनेचे उमेदवार यांनी हर्षवर्धन जाधव अपक्ष उमेदवार यांचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.